तर पोट्टू का रातभर पाण्यात आहेत. आमच्या गावात नदीत आलता पूर. मग काय, आम्ही सगळे पोरं आलतो पण नदीवर पोहायसाठी. पहा आपल्या गावातले पोट्टी किती मोठे आहेत. यातले काही म्हणत म्हणत की अंगत होतो. तर याकडे आज मन झालं तर मग अंग धुवायला यानं कपडे काढले, मग मारली बा कुदी पाण्यात. पहा कसा अंग धुते आता. त्याला पोहणं फुल आहे तसं काही विषय नाही त्याचा. तर त्यांना जशी कुदी मारली आंघोळ करायला नदीत, तर मग पहा एक एक जण कुदी टाके बा नदीत अंग धुवायले. तर या गड्यानं टाकली बा कुदी. असं एक एक करून मग काय सगळेच जण अंग धुवायला कुदी टाकत जात, कारण पाणी येलं तर मग काय तसंच तर पाणी येत नदीला. किती दिवसानं आलं तर आज मग सगळेजण अंग धुवायला भिडले. तरी आमच्या गावातल्या नदीचं नाव आहे मोरणा नदी आणि या नदीला खूप दिवसानं पूर आला. त्याच्यानं बोटी सगळ्यांना खुश झाली ते मग काय सगळ्यांना भिडले ते अंग धुवायले. तेव्हा आतून कुठे टाकत जात पुलावून त्या तिकून निघत जात. तेव्हा जर मजा येते म्हणे आंघोळ करायला, तुम्ही चला म्हणा. मी आता आपल्याला काही पहिलं नाही पहा, तुम्हीच करा आंघोळ. आवाज देत जात मला. आता मी काही येत, मी व्हिडिओज काढतो होतो.
वेट हो, म्यूजिक चला दो, शुरू करो, पारी हो गई देर, बोतल पिला दो मुझको बस फिर यार, I don't care.
पुलावून कुद्या टाकल्या आणि तिकडल्या काठावर निघाले मग पळत पळत.
Sunny, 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 sunny.
तर पहिल्यांदा कुदी खाल्ल्या तिथं मन तर भरलं, मग काय डबल कुद्या टाकल्या पाहिजे एका मागे एक पाय धडाधड कुद्या टाकत जात. माझ्या मन झालं तर अंग धुवायला, पण काय आता आपल्या पहिलं त्याच्यानं राहू दिलं. मी काही राहू द्या हातलं याच्या भोवती फालतू आपत नाही, आपल्याला काही पहिलं नाही काही नाही.
तेरी जो तूने ये बात न माने। तेरा प्यार.
तर मग काय आंघोळ आंघोळ झाली, मग निघालतो बा सगळ्यांना घरी जायसाठी. हा गाडी नाही म्हणे माझ्या पाय भरेल मी. तर घरी येतात दिसली पाहिजे दोघं आम्हाला मासा पकडला आणि बघा मासा पकडून राहिले त्या साडीच्या फडक्यानं. त्याला विचारलं मी गावातलं किती मासा पकडायला, काहीच नाही बा, असं कोण पण वाचूच बसेल. तर मी म्हटलं बा तुम्ही पकडा मासा आहे, मी चाललो बा घरी. तर आंघोळ गिंघोळ झाली ती मग निघालतो आम्ही घरी जायसाठी. मग काय तर घरी जाता जाता मासावाल्या जाळ्यात हटकेला होता कासव. मग काय आणला बा गड्यानं, तो म्हणे पाय कासव कसं आहे. आता आमचा व्हिडिओ काढतो पहिले, मग नदीत सोडून दे. तो म्हणे बरं ठीक आहे. व्हिडिओ काढला, मग त्या गोळी गेला नदीत कासव सोडून द्यायले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर जा.